आज आपण रोपाची कंडिशन बघितली, हे बघा, एक म्हणजे एकदम जबरदस्त आहे.
हा एक एक नंबर म्हणजे
हे बघा, थोडं आपलं पण मर झालेली आहे, आपण असं म्हणत नाही, पण एक 10-20% मर झालेली, बरोबर आहे की नाही?
मर झाली, 10-20% मर झाली कंटिन्यू. हा कंटिन्यू बरोबर आहे.
पण एक 80% रोप आपला शाबूत आहे.
80% 80% हिरवापणा शेंड्याला नाही तर पिवळापणा असतो कंटिन्यू.
तुम्ही आज काडी बघा तुम्ही रोपाची, हा हे बघा तुम्ही.
या वातावरणामध्ये क्लायमेट विचित्र आहे, कधी आभाळ येते, कधी गारठा सुटतोय, कधी ऊनच पडतंय. तर निम्म 50% एवढं रोप पिवळं पडून जातं, शेंडा पूर्ण पिवळा झालेला असतो.
पण आता आपली कंडिशन काय?
आपली कंडिशन बेस्ट आहे, म्हणजे असं आपण वापर केलेला रिझल्ट आपल्याला बेस्ट आहे.
अरे बरं, दुसरा मुद्दा, ही सर्व्हिस कशी मटेरियलची किंवा व्हिजिटची वगैरे?
सर्व्हिस बेस्ट आहे, सर्व्हिस मटेरियलची बेस्ट आहे, विजिट आहे तुमची बस चांगली, सर्व्हिस बाब समाधान आहे.
ओके ओके, बरोबर. काय वाटलं रिपोर्ट तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आता रोप टाकले?
रिपोर्ट लोकांनी 50% राहिले, 10 ते 20% राहिले त्या भागात, म्हणजे आमच्या ह्या भागात 20% लोकांनी पावसानं कंटिन्यू पाऊस आहे.
हा
हे 2 दिवस गॅप टाकला कंटिन्यू, म्हणजे भयान पाऊस आहे, चालूच आहे. तर राहिले रिपोर्ट बेस्ट वाटतं, बेस्ट म्हणजे 100% शेतकऱ्यांना वापरावं.
बरं, या काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
म्हणजे माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव, शेतकरी म्हणून सांगतो मी की 100% शेतकऱ्यांना वापरावं.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, भाऊसाहेब शंकर देशमुख, मुक्काम पोस्ट विकळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, आता आपण आपलं हे कांद्याचं रोप बघतोय, बरोबर आहे?
हां,
साधारण आता हे किती किलोचं रोप आहे ते सगळं?
हे 6 किलोचं.
एक 6 किलोचं रोप टाकलेलं आपण, बरोबर आहे?
हां बरोबर.
आज साधारण रोप टाकून दिवस किती झाले?
आज रोप टाकून 30 दिवस झाले.
30 दिवस झालेत, बरोबर आहे की नाही?
30 दिवस.
मला सांगा, आज हे जे रोप टाकलंय तुम्ही, त्याला तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली?
हां, सॉईल,
Soil booster, बरं, कृषीधन, हां.
कृषीभूमी, हा कृषीधन एवढेच केले.
ही रान किती, रान किती असं रोपाचं आत्ताचं?
हे रान आहे 9 गुंठे.
9 गुंठे रान आहे.
9 गुंठे,
तुम्ही 9 गुंठ्याला किती कृषीधन वापरलं?
2 बॅगा.
2 बॅग कृषीधनच्या, बरोबर आहे की नाही?
हां, 2 बॅग. हां
आणि रोप टाकलं आणि अजून काय केलं?
हां,
सॉईल कसं सोडलं याला तुम्ही?
सॉईल पाण्यातून वरून, म्हणजे सिंचन नाही, तुषार सिंचन सारखं.
पाण्यामधून सोडलं, बरोबर. काय वाटलं रिपोर्ट तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आता रोप टाकले?
रिपोर्ट लोकांनी 50% राहिले, 10 ते 20% राहिले त्या भागात, म्हणजे आमच्या ह्या भागात 20% लोकांनी पावसानं कंटिन्यू पाऊस आहे.
हां,
हे 2 दिवस गॅप टाकला कंटिन्यू, म्हणजे भयान पाऊस आहे, चालूच आहे.
या वर्षी पावसाचा रेकॉर्ड ब्रेक आहे
रेकॉर्ड ब्रेक म्हणजे राहिलेच नाहीत रोपं. आता या दिवसात रोपं भरपूर असते, बघण्यासारखी रोपं असते की.
आणि तुमचा आता कांदा बेल्ट भरपूर आहे, बरोबर आहे की नाही?
हां भरपूर आहे. हां,
आज आपल्या प्लॉटला दिवस किती झाले रोप टाकून?
30 दिवस.
30 दिवस झाले.
हां,
आज आपण रोपाची कंडिशन बघितली, हे बघा, एक म्हणजे एकदम जबरदस्त आहे.
हा एक एक नंबर म्हणजे
हे बघा, थोडं आपलं पण मर झालेली आहे, आपण असं म्हणत नाही, पण एक 10-20% मर झालेली, बरोबर आहे की नाही?
मर झाली, 10-20% मर झाली. हा कंटिन्यू बरोबर आहे.
पण एक 80% रोप आपला शाबूत आहे.
80% 80% शाबूत रोप.
दुसरा मुद्दा, रोप पण पिवळा आहे का सांगा मला तुम्ही?
रोप पिवळं नाही, हिरवापणा नाही, शेंड्याला नाही तर पिवळापणा असतो कंटिन्यू.
तुम्ही आज काडी बघा तुम्ही रोपाची, हा हे बघा तुम्ही.
या वातावरणामध्ये क्लायमेट विचित्र आहे, कधी आभाळ येते, कधी गारठा सुटतोय, कधी ऊनच पडतंय. तर निम्म 50% एवढं रोप पिवळं पडून जातं, शेंडा पूर्ण पिवळा झालेला असतो.
पण आता आपली कंडिशन काय?
आपली कंडिशन बेस्ट आहे, म्हणजे असं आपण वापर केलेला रिझल्ट आपल्याला बेस्ट आहे.
दुसरा मुद्दा सर, मला सांगा तुम्ही की तुम्ही कांदे रोप, आता कांदे हे पीक आहे, तुम्ही किती वर्षापासून करताय?
5-6 वर्षापासून करतो मी गावाला, मुंबई सोडून गावाला राहिल्यापासून 6 वर्षापासून करतो.
मागच्या वर्षीचं रोप, इथून मागचं या वर्षीचं रोप, काय अनुभव आहे तुमचा?
मागल्या वर्षी रोप आमचं 50% गेलं तर तरी पाऊस कमी होता, म्हणजे आम्ही पाऊस कमी असताना टाकलं होतं तरी 50% गेलं होतं.
हां हां, या वर्षी पाऊस जास्त असून सुद्धा
पाऊस सुद्धा ती पावसातून रिझल्ट चांगला आहे, म्हणजे चांगल्या पैसे समाधान आहे, समाधानी रिझल्ट आहे, समाधान आहे आमचं.
पाऊस जास्त असून सुद्धा समाधानी रिझल्ट आलेले आहे, बरोबर आहे की नाही?
लोकांची रोपं लावायचं राहिलं नाही, ती आमचं राहिलं हे नशीब आमचं चांगलं आहे सॉईलमुळे, सॉईल बुस्टरमुळे आमचं रोप तर लावायला राहिलं.
सॉईल बुस्टरमुळं, बरोबर आहे की नाही? आता कंटिन्यू पाऊस होता.
थांबलं सारखं वरनं पाऊस पाऊस उगवायच्या टाईम, जेव्हा रोप उगवून वर याच्या टायमिंगला कंटिन्यू पाऊस होता. पाऊस म्हणजे उघडणं विषयच नव्हता.
अरे बापरे.
त्यामुळं हाय राहिलं आपलं सॉईल बुस्टर तर राहिलं.
बरं, काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला? शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
रिपोर्ट बेस्ट वाटतं, बेस्ट म्हणजे 100% शेतकऱ्यांना वापरावं, म्हणजे माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव शेतकरी म्हणून सांगतो मी की 100% शेतकऱ्यांना वापरावं.
इथून मागं तुम्ही दुसऱ्या कंपनीत वापरत होते मटेरियल, बरोबर आहे की नाही?
वापरत रासायनिक आपण वापरत होतो, 100% वापरतो.
आता तुम्ही SBT वापरायला लागले, SBT तुम्ही काय वापरायला लागले?
हां, SBT पण समाधान वाटायला लागलं, आपण शेती विश्वास ठेवू शकतो इथनं पुढं, आपली शेती येऊ शकते चांगली.
आणि सगळ्यात मेन
निसर्गाने फसवलं तरी ह्या सॉईल पर आपलं 50-60% तर आपण कंटिन्यू मुसळधार झालं तरी घेऊ शकतो शेती.
म्हणजे कंटिन्यू पाऊस झाला तरी आपण शेती करू शकतो.
हां हां, कमी कमी आपण घेऊ शकतो शेती.
बरं, दुसरा मुद्दा, ही सर्व्हिस कशी मटेरियलची किंवा व्हिजिटची वगैरे?
सर्व्हिस बेस्ट आहे, सर्व्हिस मटेरियलची बेस्ट आहे, विजिट आहे तुमची बस चांगली, सर्व्हिस बाब समाधान आहे.
ओके ओके, बरोबर. आता एक तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू वाटलं, तुम्हाला विचारू शकलं वाटलं बाबा SBT विषयी काही माहिती वगैरे, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, 9970 94 85 49.
हां हां, ओके. सावंत सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इथं सगळ्यांना मार्गदर्शन करता, मटेरियल देता, बरोबर आहे की नाही?
हां, हो, बरोबर आहे.
तुमचं एक नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या शॉपचा ॲड्रेस वगैरे नाव सांगा.
रेणुका सेवा केंद्र, कृषी सेवा केंद्र, भाऊ सावंत, विकळे फाटा, 7666105920.
कृषी सेवा केंद्र. हां, ठीक आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.